नमस्कार, मी Vinayak Sawant. आज आपणासमोर येण्याचं कारण म्हणजे आदरणीय पंतप्रधानजी यांच्या कार्यालयाकडे आपण निवेदन दिलं होतं आणि त्या निवेदनामध्ये आपण 15 मुद्दे दिले होते जे महाराष्ट्र शासनाच्या वेगवेगळ्या विभागाशी संबंधित होते. तर त्यानुसार आपण अगोदरही तुम्हाला याविषयी माहिती दिलेली आहे की ह्या संदर्भात आपलं 60 दिवसामध्ये जर कुठल्याही प्रकारची महाराष्ट्र शासनाकडून कारवाई होताना दिसली नाही किंवा प्रक्रिया होताना दिसली नाही तर 10 नोव्हेंबर रोजी आपण अन्न त्याग आंदोलन जंतर मंतर दिल्ली येथे करणार अशा पद्धतीचं निवेदन दिलं होतं. त्या संदर्भात दखल घेतल्या कारणाने अनेक गोष्टी महाराष्ट्र शासनाच्या विभागाकडून होताना दिसल्या. त्यातलाच हा सहावा मुद्दा तो तुमच्या पुढे आज आपण मांडत आहे. त्यातला जो सहावा मुद्दा होता तो तुम्हाला मी सांगतो काय होता. तसा ह्या निवेदनामधला तो 9वा नंबरचा मुद्दा आहे, परंतु माहितीसाठी आपण आता जो सहावा मुद्दा म्हणून तो घेत आहे. तर विषय आहे आणि विभाग आहे ते पहिल्यांदा मी तुम्हाला सांगतो. विभाग जो आहे तो अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग, महाराष्ट्र शासन. म्हणजे जिथून धान्याचा पुरवठा केला जातो लोकांना राशन दुकानाच्या माध्यमातून त्या विभागात संबंधित आहे. थोडक्यात तुम्हाला माहितीसाठी सांगितलं. आता ह्यामध्ये आपला विषय काय होता तो पहिल्यांदा मी तुम्हाला सांगितलेलाच आहे. आता मुद्दा सांगतो. सोलापुर जिले के आपूर्ति निरीक्षक और संबंधित आपूर्ति अधिकारियों द्वारा जरूरतमंद और गरीब परिवारों को जानबूझकर राष्ट्रीय खाद्य सुरक्षा योजना से वंचित रखा जा रहा है. हम आपसे विनम्र अनुरोध करते हैं कि इसके लिए जिम्मेदार सभी अधिकारियों के खिलाफ कार्रवाई करें. म्हणजे राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेमध्ये समाविष्ट न करणारे असे अनेक कुटुंब आहेत, वंचित घटक आहेत, गोरगरीब लोक आहेत की त्यांना खरंच धान्याची गरज आहे. शासनाचे जे स्वस्त धान्य दुकानातून मिळतं जे आता मोफत चालू आहे, तर ते धान्य त्यांना मिळलं जात नाही. त्यांच्याकडे रेशन कार्ड आहे, अनेक वर्ष झालं त्यांना रेशन कार्ड उपलब्ध आहे, परंतु त्यांना अजूनही राष्ट्रीय अन्न सुरक्षा यादीमध्ये समाविष्ट करून घेण्यात आलेले नाही, त्यामुळे त्यांना धान्य मिळत नाही. अशा लोकांसाठी संबंधित पुरवठा अधिकारी असतील, पुरवठा निरीक्षक असतील आणि त्याचबरोबर त्यांचे प्रमुख मान्य तहसीलदार साहेब असतील, तर ह्यांनी ते शोध मोहीम करून अशी लोक जी वंचित आहेत अशा लोकांना प्राधान्य देणं अपेक्षित होतं. परंतु अनेक असे कुटुंब आहेत की गेले 7-8 वर्ष झालं त्यांना कुठल्याही प्रकारचं धान्य दिलं जात नाही, कारण ते गरीब आहेत, वंचित आहेत आणि खरंच त्यांना धान्याची गरज आहे. अशा लोकांना वंचित ठेवण्याचं काम हे जाणून बुजून केलं जातं. अशा पद्धतीचे अनेक प्रकार आपल्या समोर यायला लागले आणि त्या संदर्भात आपण अगोदर अनेक पत्रव्यवहार केले होते.
मग ते तहसील कार्यालय असेल, प्रांत कार्यालय असेल, त्याचबरोबर कलेक्टर कार्यालय असेल, त्याचबरोबर संबंधित विभाग जो आहे पुरवठा विभाग असेल, त्या विभागाला सुद्धा आपण पत्रव्यवहार केल्यानंतर कुठली दखल घेतली नाही. त्यामुळे शेवटी आपल्याला विभाग आयुक्त कार्यालयाकडे सुद्धा आपण त्या संदर्भात तक्रार केली, महाराष्ट्र शासनाकडे केली, त्याचा महसूल विभागाकडे केली, अन्न व पुरवठा विभाग जो आहे शासनाचा त्या विभागाला सुद्धा केली. त्यांच्याकडून सुद्धा तात्काळ दखल घेत माननीय जिल्हाधिकारी साहेब सोलापूर यांना पुढील आदेश करण्यात आले की आपण ह्या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात यावी. आणि विषय फक्त सोलापूर जिल्ह्यापुरताच नव्हता, तर महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपला हा चळवळ चालू होती, पाठपुरावा सुरू होता. त्या संदर्भात सर्व जिल्हाधिकारी असतील, प्रांत अधिकारी असतील, तहसील कार्यालयातील तहसीलदार साहेब असतील, यांना ते पुढे फॉरवर्ड करण्यात आलं. परंतु असा काय म्हणावा असा फरक त्यामधून जे काय पर्सेंटेज पाहिलं होतं थोडाफार फरक पडला असेल, परंतु जेवढा म्हणावा असा फरक पडला नाही. जाणून मोजून तेथील जे अधिकारी आहेत त्यांनी जाणून मोजून ठराविक लोकांकडून पैसे घेऊन ज्यांनी तात्काळ रेशन कार्ड काढलं त्यांना लगेच पुढच्या महिन्यामध्ये धान्य चालू होतं. आणि जे गोरगरीब आहेत, जे पैसे देऊ शकत नाहीत, गोरगरीब तिथपर्यंत पोहोचू शकत नाही, कारण त्या लोकांना आज काम केलं तर त्यांना उद्या त्यांचं पोटासाठी जे काय अन्न लागतं ते त्यांना मिळतं. अशा पद्धतीची परिस्थिती असणारे गोरगरीब लोक ह्या एजंटमार्फत असेल किंवा तिथे संबंधित विभागामध्ये बसणारे जे कॅम्प्युटर बसणारे त्यांच्यामार्फत पैसे घेऊन जे काम करतात त्यांना ते देऊ शकत नाहीत. पैसे देऊन, काम बुडवून, गाडीचा खर्च करून ह्या सगळ्या गोष्टी ते शक्य त्यांना होत नाही. त्यामुळे ते वंचित वंचित राहत गेलेले आहेत. अशा लोकांना जाणून बुजून वंचित ठेवण्याचं काम ज्या ज्या अधिकाऱ्यांनी केलं, पाठीमागचे रेशन कार्ड असताना, गोरगरीब लोक असताना, उत्पन्न सुद्धा योग्य असताना, पात्र असताना, ग्रामीण भागामध्ये जेवढं उत्पन्न पाहिजे तेवढं असताना किंवा शहरी भागामध्ये जेवढं उत्पन्न पाहिजे तेवढं असताना सुद्धा त्यांना जाणून बुजून वंचित ठेवण्याचं काम केलं. अशा अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे. सतत पत्रव्यवहार करून सुद्धा जाणून बुजून दुर्लक्ष केलं जातं. अशा अनेक कुटुंब आहेत, सोलापूर जिल्ह्यामध्ये नाही महाराष्ट्रामध्ये आहेत, परंतु सोलापूर जिल्ह्यातला जो विषय होता त्या संदर्भात आपण तो विषय तिथं नेला होता. तर त्यासाठी त्या अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे अशा पद्धतीचं आपण पत्रव्यवहार केला होता आदरणीय पंतप्रधानांच्या कार्यालयाकडे. त्याची दखल घेत आज सोलापूर जिल्ह्याचे माननीय कलेक्टर साहेब यांना त्या पद्धतीने विभागीय आयुक्त कार्यालयातून त्यांना त्या संदर्भात योग्य चौकशी करून त्या संदर्भात जो काय अहवाल असेल तो सादर करण्यास सांगितलेला आहे. तर अंतिम जी काय असेल ते तिथं सादर करायचं आहे. आता बघूया यामध्ये काय होतंय. आणि आपली चळवळ सुरू आहे. अनेक लोक आपल्याकडे येतात, सर आम्ही एवढ्या दिवस रेशन कार्ड आहे, आम्हाला धान्य मिळत नाही. तर त्यांच्याकडून कारण सांगितलं जातं की कोटा संपलेला आहे, इष्टांक संपलेला आहे. मग गोरगरीब लोक जी पहिली होती त्यांना तुम्ही इष्टांक संपला असं कारण सांगू शकत नाही, कारण ते जे अगोदर वेटिंगमध्ये आहेत त्यांना राष्ट्रीय अन्न सुरक्षा यादीमध्ये तात्काळ घेणं गरजेचं होतं, परंतु तुम्ही तसं न करता जाणूनबुजून त्यांना डावलण्याचा प्रयत्न तुम्ही केलेला आहे. त्या गोरगरिबांना तुम्ही डावललेला आहे. जरूरतमंद जी काय लोक गरजू आहेत अशा लोकांना तुम्ही जाणूनबुजून डावलला असेल तर 100% त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. ही आपली भूमिका आहे, हीच या माध्यमातून सांगतो. जर अशा पद्धतीनं सोलापूर जिल्ह्यामध्ये काही कुटुंब असतील की ते खरंच गरीब आहेत, आता गरीब कसे ठरवतात, काय ठरवतात, तो अहवाल तयार होतो कोणाकडून, मंडलाधिकारी तलाठी यांच्याकडून तो अहवाल तयार होतो, पंचनामा होतो की खरंच या गरजू आहेत का, त्यांचं उत्पन्नाचा दाखला देण्याचं काम तलाठी या कार्यालयातून होत असतं, उत्पन्नाचा दाखला तहसील कार्यालयातून दिला जातो, हे आपल्याला माहीत आहे. पण ते उत्पन्न पात्र असताना सुद्धा त्यांना धान्य दिलं जात नसेल तर ही बाब अतिशय अन्यायकारक आहे. जाणूनबुजून त्या लोकांवर अन्याय केला जातो, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. आणि जे लोक त्यांना गरज नाही अशा लोकांना धान्य देण्याचा प्रकार सुद्धा असे घडत आहेत. त्यामध्ये काही लोक जी लोक आहेत की ते धान्य घेऊन ते जे ज्यांच्या जनावर असतील, गुरं असतील त्यांना ते चारले जातात, परंतु त्या गोरगरीब लोकांना धान्य खायचं मुश्किल आहे, अशा लोकांना दिलं जात नाही. साधी परिस्थिती आहे. म्हणून आपलं लढाई फक्त काय की ज्या लोकांना धान्याची गरज आहे त्या लोकांना लवकरात लवकर तुम्ही पात्र करून घ्यावं, राष्ट्रीय अन्न सुरक्षेमध्ये घ्यावं, त्यांना धान्य चालू व्हावं, यासाठी आपली लढाई. आणि ज्यांनी यांना जाणूनबुजून घेतलं नाही त्या सर्व अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे. बघूया आता माननीय जिल्हाधिकारी सोलापूर काय करतात. माझा पाठपुरावा त्या संदर्भात आहे चालू, या 30 ते 60 दिवसामध्ये आपण ती प्रक्रिया करणार आहे. त्याचबरोबर जे लोक असे वंचित आहेत आणि खरंच त्यांचं उत्पन्न कमी आहे आणि त्यांच्यावर रेशन कार्ड आहे, गेले अनेक वर्षापासून त्यांना धान्य मिळत नाही किंवा दिलं जात नाही, जाणून हेलपाट घालून सुद्धा तुम्हाला टाळटाळ केली जाते, अशांना माझी विनंती आहे की आपण सुद्धा अशा पद्धतीनं तुमचे तहसील कार्यालयामध्ये पुरवठा विभागामध्ये तुम्ही तक्रार, लेखी तक्रार करा, त्याची पोच घ्या किंवा ऑनलाईन तक्रार करा, त्यांच्या पोर्टलवरती आहे त्या पोर्टलवरती जाऊन तुम्ही तक्रार करा आणि त्यानंतर जर दखल नाही घेतली तर 100% तुम्ही मला फोन करा, व्हॉट्सअप करा, 100% आपण त्यासाठी न्याय देण्यासाठी प्रयत्न करू. हे या माध्यमातून सांगतो. माझा नंबर घ्या, व्हॉट्सअप करा, कॉल नाही उचलला तर 9403874885. पुन्हा एकदा सांगतो 9403874885. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.